नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, Krushi Help या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची अपडेट शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अखेर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, म्हणजे 7व्या हप्त्याचे नमो शेतकरीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, म्हणजेच काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता ते पैसे जमा पण झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, त्याचमुळे शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. पण शेतकरी मित्रांनो, आज आपण तीच बातमी ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना किती तारखेला किती पैसे भेटणार आणि जमा कधी होणार, तर शेतकरी मित्रांनो आता कधी जमा होणार आहेत हे पण आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जमा होणार, तर शेतकरी मित्रांनो आता कोणते शेतकरी पात्र आहेत आणि कोणते शेतकरी अपात्र असणार आहेत, तर आता काय केल्यानंतर शेतकऱ्यांना खात्यात पैसे जमा होणार आहेत, तर शेतकरी मित्रांनो आपण सांगणार आहोत की आता शेतकऱ्यांना PM किसानचा जरी हप्ता आला नसेल तरीसुद्धा शेतकऱ्यांना पैसे येणार, परंतु त्यासाठी काय करावे लागणार आहे आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची अपडेट शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आज आपण देणार आहोत. चला तर शेतकरी मित्रांनो, तर आता जाणून घेऊया आपण नमो शेतकरी योजनेची तारीख जाहीर झालेली आहे. पण आता शेतकरी मित्रांनो, कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत आणि म्हणजे सुरुवात होणार आहे, तर शेतकरी मित्रांनो कोणती तारीख आहे, या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे क्रेडिट केले जातील. तर शेतकरी मित्रांनो, नमोचा 7वा हप्ता अखेर जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आणि PM किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता हा तुमच्या अकाउंटला जमा पण झालेला असणारच आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जर जमा झालेला नसेल तर आपण सांगणार आहोत काय करायचं. 20वा हप्ता जमा झाला तर PM किसानचा हप्ता ज्या वेळेस जमा होतो त्यानंतर देवेंद्र फडणवीस लगेच जाहीर करत असतात की नमो शेतकरीचा हप्ता कधी जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, परंतु अजूनपर्यंत त्यांनी जाहीर केलेलं नाही आणि नवीन अपडेट आलेली पण नाही. तर शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेले आहे की कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचे पैसे येणार आहेत? तर सर्वात महत्त्वाचं असणार आहे, कारण 7व्या हप्त्याचे ओढ प्रत्येक शेतकऱ्याला लागलेली आहे. 2000 रुपयाचे मानधन शेतकऱ्यांना दिले जाते. तर शेतकरी मित्रांनो, जी मदत केली जात असती ती त्यात मिळून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे 2000 रुपये वेतन शेतकऱ्यांना दिले जात असते. तर शेतकरी मित्रांनो, हेच अपडेट जाणून घेत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.